आजचा अभंग आहे. तुझ मागणे ते देवा, आम्हा तुझी चरणसेवा, आन ने गो देसी तरी, रिद्धी सिद्धी मुक्ती चारी, संत संगती सर्व काळ, थोर प्रेमाचा सुकाळ, तुका म्हणे नाम तेणे पुरे माझे काम. याचा अर्थ आहे, भगवंता तुझ्याजवळ एकच मागणे आहे, ते म्हणजे आम्हाला तुझी चरणसेवा निरंतर द्यावी. एरवी चारी मुक्ती किंवा सर्व सिद्धी दिल्या तरी आम्ही घेणार नाही. आम्हाला सदा सर्व काळ संत संगतीचे प्रेमळ सुख द्यावे. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या नामानेच माझ्या सर्व कामना पूर्ण होतात. हरिभक्त हे भगवंताच्या प्रेममयी सेवेव्यतिरिक्त दुसऱ्या कशाचीही अपेक्षा करीत नाहीत, हे भगवंतांनाही माहीत असते. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, सालोक्य सार्ष्टी सामीप्य सारूप्यैकत्वमर्पित दीयतानाम न गृह्यंती विना मत्सेवनम जनः. अर्थात प्रत्यक्ष भगवंतांनीही सालोक्य, साष्टी, सामीप्य आणि एकत्व या मुक्ती प्रदान केल्या तरीही शुद्ध भक्त भगवत सेवेव्यतिरिक्त त्यापैकी कोणत्याही प्रकारची मुक्ती स्वीकारत नाही. भगवद्गीतेमध्ये सुद्धा अशा भक्तांबद्दल भगवंत सांगतात, सततम कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्त्यश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. अर्थात हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढनिश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. जय हरी विठ्ठल.